धारधार शस्त्रांची विक्री करणाऱ्या दोन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई हत्यार जप्त कोल्हापूर पोलिसांनी शिवजयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात कोंबिंग ऑपरेशन आणि ऑपरेशन ऑल आउट राबवण्याचे आदेश दिले होते या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई करत धारधार शस्त्रे विक्री करणाऱ्या दोन इसमांना अटक केले दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी स्थानिक गुनिर्वेशन शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव व त्यांच्या पथकानं शहर हद्दीत गस्त घालत असताना गोखले कॉलेज ते हॉकी स्टेडियम रोडवर पंढरीजवळ दोन इसम लाल रंगाची मोपेड गाडी रस्त्याच्या कडेला लावून धारधार हत्यारी विक्री करत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी छापा टाकत सुनील सिंग मनोहर सिंग दुधाने वय बत्तीस राहणार म्हैसूर कर्नाटक आणि गोविंद सिंग भारतसिंग टाक व एकोणतीस राहणार निपाणी बेळगाव यांना ताब्यात घेतला त्याच्या ताब्यातून तीन तलवारी तीन गुप्त्या पाच खंजीर दोन सत्तूर चार कोयते वीज चाकू असा एकूण सदतीस धारदार शास्त्रांचा साठा मोफेड मोबाईलवर रोख रक्कम मिळवून एक्क्याण्णव हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी दोघांविरोधात भारतीय हत्यार कायद्यानुसार जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला ही कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव तसेच पोलीस अमलदार कृष्णाथ पिंगळे युवराज पाटील परशुराम गुजरे अमित सरजे अरविंद पाटील वैभव जाधव राजेश राठोड नामदेव यादव आणि महादेव कोराडे यांनी केले